आज 9 जून 1900 रोजी सकाळी 9 वाजता या भारतवर्षातील आदिवासी तमाम जमातीच्या कुळापैकी क्रांतीसूर्य बिरसा मुंडा असे एक महान व्यक्तिमत्व आम्हा आदिवाशांना एक नव्या अर्थानं, खऱ्या अर्थानं जन्म अस्तित्व देऊन गेलेलं आहे. इंग्रजांच्या आणि तत्कालीन प्रस्थापित लोकांच्या छळामुळं वयाच्या अवघ्या 25व्या वर्षी आजच्या दिवशी सकाळी क्रांतीसूर्य बिरसा मुंडानं आपला देह ठेवलेला आहे. वयाच्या अवघ्या 25 वर्षाच्या आयुष्यामध्ये या देशातल्या आदिवासी जमातीसाठी त्यांनी अतुलनीय कार्य करून आमच्या तमाम आदिवासींना एक स्वाभिमान, एक जगण्याचा मंत्र, एक प्रेरणा देऊन गेलेला आहे. म्हणून आजचा त्यांचा स्मृती दिवस म्हणून आम्ही देशभरातील, महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील तथा नांदेडमधील सर्व आदिवासी जमाती मिळून मिसळून साजरा करतो. त्यांना आजच्या दिवशी आम्ही अभिवादन करतो. त्याच गोष्टीचा आजचा एक भाग म्हणून आम्ही सकाळी 9 वाजेपासून या क्रांतीसूर्य बिरसा मुंडा चौक नांदेडमध्ये झालेल्या ठिकाणी आज त्यांना अभिवादन करून, त्यांचं स्मरण करून आम्ही सकाळपासून इथं बसत आहोत. वेगवेगळ्या भागातून कार्यकर्ते येऊन भेट देत आहेत आणि या महामानवाला अभिवादन करत आहेत. या निमित्तानं आपल्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि तमाम समाजाला एवढं सांगू शकतो की आदिवासी समाज हा या देशातला अतिशय नम्र, दयाळू आणि कष्टी समाज आहे. आज या सामाजिक परिवर्तनाच्या काळामध्ये आमचे पारंपरिक उत्पन्नाचे सोर्स, रोजीरोटीचे सगळे मार्ग बंद झालेले आहेत. आज आरक्षणाच्या माध्यमातून आम्हाला प्रगतीचा काही थोडाफार मार्ग आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा प्रशासनातून अनेक अडथळे, आमच्या लोकांना जातीचे प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाहीत, वैधता मिळत नाहीत आणि थोडी बहुत मुलं शिकून नोकरीला लागली, पोटा पाण्याला लागली, अनेक पिढ्या पूर्ण अडाणी असलेल्या घरात एखादा आता कर्मचारी लागतो, परंतु त्यांना जात वैधतेसाठी जे जुळवणारे कागदपत्र लागतात त्या कागदपत्राच्या पूर्ततेमध्ये आम्ही अतिशय कमी पडतो आणि व्यवस्थेमध्ये जे बसलेले लोक आहेत ते आमचे कागदपत्र तपासताना त्यांना एका संशयाच्या नजरेनं पाहून आमच्या प्रस्तावात त्रुटी काढतात, आमचे वैधता झालेले प्रस्ताव नाकारतात आणि असे अनेक मुलं नोकरी सोडून आज आम्ही घरी बसलेले आहेत, आयुष्यातून उद्ध्वस्त झालेले आहेत, काही लोकांना आत्महत्या केलेल्या आहेत. अशा समाजामध्ये अशा अशा आजच्या परिवर्तनाच्या काळामध्ये अतिशय वाईट आमच्या जमातीवर आलेली आहे. तेव्हा आजच्या माध्यमातून मी प्रशासनाला, समाजाला एवढी विनंती करतो की आपण जातीवंत आदिवासी आहोत, आपल्या रूढी परंपरा संस्कृती जपली पाहिजे आणि या संस्कृतीला पुढे चालवण्यासाठी अशा महामानवाच्या विचारातून, कार्यातून प्रेरणा घेऊन आपण सदोदित अशा दिवशी एकत्र येऊन आपल्या समाजाचा भल्याचा विचार केला पाहिजे. या निमित्तानं आपल्या माध्यमातून व्यक्त होतो आणि क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांना नतमस्तक होतो. जय बिरसा, जय भीम, जय भारतीय संविधान.